श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. समर्थ म्हणाले, चरित्र आणि चित्र या दोन शब्दामध्ये जर आपण पाहायला गेलो ना, आपल्याला आवड निवड असते ती चित्र काढण्याची, परंतु ही हाताची कृती झाली. जसं आहे तसं आपण बघा उत्तम प्रकारे चित्र काढू शकतो की नाही, कारण आवड आहे, निवड आहे. एखाद्याला खेळण्याची आवड असते, एखाद्याला लिहिण्याची आवड असते, एखाद्याला बघा प्रत्यक्षात ड्रॉइंग काढण्याची, चित्र काढण्याची कला असते. परंतु त्याचप्रमाणे चरित्र ही मनाची कृती आहे. आता आपलं चरित्र आपल्याला पाहायचं आहे, आपलं चरित्र आपल्याला रेखाटायचं आहे, आपलं चरित्र आपल्याला बघा पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मग कशा पद्धतीने आपल्याला कृती करणं गरजेचं आहे. चित्र हे हाताच्या कौशल्याने काढले जातं. आपल्या हातामध्ये बघा प्रत्यक्षात उत्तमच कला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वेगवेगळी कला असते. एखाद्याला गायनाची आवड असते, एखाद्याला चित्र काढण्याची असते, एखाद्याला सुंदर हस्ताक्षर लिहिण्याची. बघा ज्या प्रकारे अनेक प्रकारच्या कला असतात, वादनाची असते, नाट्यक्षेत्रामध्ये असते, बरोबर की नाही. परंतु त्याच प्रकारे चित्र हे हाताच्या कौशल्याने जसं आपण काढलं जातं ना, तर चरित्र हे मनातील विचार, सवयी आणि कृती यातूनच घडत असते. मनातील विचार आणि सवयी, मनाला लागलेली सवय जर आपण आपल्याला बघा चित्र काढायची सवय असणं आवश्यक आहे, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. नुसती कला असून उपयोगाची नाही आहे, तर ती कला लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जर तुला उत्तम प्रकारे चित्र काढता येतं आणि तू ही गोष्ट चार भिंतीमध्येच ठेवली, मग तुझा उपयोग काय? तू घरामध्ये पेंटिंग करून ठेवलंस, भिंतीवर लावून ठेवलंस, परंतु ते लोकांपर्यंत पोहोचतील कधी? जेव्हा तू एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेशील किंवा एखादी बघा प्रत्यक्षात एक कॉम्पिटिशन असते, बरोबर, नियोजन केलेलं असतं, त्यामध्ये जेव्हा पार्टिसिपेट होशील तेव्हा तुझी कला ही लोकांपर्यंत पोहोचलेली असेल.
परंतु चित्र खराब झाले तर ते दुरुस्त करता येईल. सुंदर आपण चित्र काढलेलं आहे, निसर्ग चित्र काढलेलं आहे, कुठेतरी चूक झालेली आहे, बरोबर की नाही? जसं आपण बघा पेन्सिलनी चित्र काढलं, चित्र काढल्यानंतर ते खोडरबर असतं ना, खोडरबरने खोडू शकतो. परंतु पेनाने जर आपण काढायला गेलो तर बघा खराब होतं की नाही, कागद तरी खराब होणार किंवा ते आपण पेनाने खाडाखोड करतो. ज्याप्रमाणे चित्र खराब झालं आपण कागद बदलू शकतो. चित्र खराब झालं बघा कलरमध्ये काही फॉल्ट झालं तर ते सुद्धा आपण बदल करू शकतो. परंतु चरित्र जर बिघडलं तर संपूर्णपणे आपलं आयुष्य खराब होऊ शकतं. मग चरित्र बदल बदललं तर आयुष्य खराब होऊ शकतो. म्हणूनच चारित्र्य जपणं अधिक महत्त्वाचं आहे. मग आता चारित्र्य जपणं हे आपल्यावरच आहे, आपल्यावर अवलंबून आहे. आपण कशा प्रकारे जीवन जगत आहोत, आपलं आयुष्य कशा प्रकारे जगत आहोत. सुंदर भाग दिलेला आहे, नक्कीच सर्वांनी श्रवण करा. कारण का, एक गाव होतं, त्या गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. त्या व्यक्तीच्या हातामध्ये, व्यक्तीमध्ये एक प्रकारची कला होती आणि ती कला होती चित्रकला. एक चित्रकार सुंदरपणे चित्र काढत होता. तो खूप सुंदर अशी चित्र काढून भिंतीवर लावायचा. त्याच्या चित्राकडे जर पाहायला गेलो ना, जणू काही सजीव ते चित्र आहे असं आपल्याला पाहायला मिळायचं. एके दिवशी त्याच गावातील बघा लोकसुद्धा आणि जो प्रमुख राजा आहे त्या राजाने त्याला एक मोठं चित्र काढायला सांगितलं. त्या गावामध्ये एक राजवाडा होता, महल होता. राजासुद्धा आले आणि राजासोबत असलेली मंडळीसुद्धा आली आणि त्या व्यक्तीला सांगितलं की तू एवढा सुंदर चित्र काढतोस ना, मग एक भलं मोठं असं चित्र काढ. राजाने चित्रासाठी भरपूर पैसे देण्याचे वचन केले. तुला जेवढे पैसे हवे असतील तेवढे मी तुला देईन, परंतु नक्कीच हे सुंदर चित्र काढून दे.
तर कोणतं? राजवाड्याचं. चित्रकार बघा सुंदर चित्र काढू लागला. त्याने एका सुंदर राजवाड्यातील राजाचे सुद्धा चित्र काढले. राजवाडा सुद्धा काढला आणि राजाचे सुद्धा चित्र काढले. चित्र इतकं सुंदर होतं ना की ते पाहून बाकीची लोक आणि राजा सुद्धा थक्क झाला. राजा खूप खुश झाला, कारण स्वतःचं चित्र आणि त्याचबरोबर राजवाड्याचे सुद्धा चित्र या चित्रकाराने सुंदरपणे रेखाटलं आहे. आणि त्याला वचन सुद्धा दिलं होतं की तुला या चित्राचे मी खूप भरपूर पैसे देणार आहे. आणि चित्रकारा चित्रकाराला मोठं बक्षीस सुद्धा दिले. नंतर त्याच राजाने चित्रकाराला त्याच्या चारित्र्यावर एक चित्र काढायला सांगितलं. त्याचा चेहरा पहिला काढला, हुबेहूब बघा जसा आहे तसा काढला. परंतु आता वेळ आली चारित्र्याची. चित्रकाराला सांगितलं, माझ्या चारित्र्यावर एक चित्र काढ. आता राजाने राजाच्या चारित्र्याला सुंदर आणि महान बनवण्याचे चित्र काढण्यास सांगितले. चित्रकार बघून गोंधळला, विचार करू लागला आणि म्हणाला, महाराज, चित्र हे हाताने काढता येतं, पण चरित्र तर मनातून तयार होतं, मनापासून तयार होतं. चित्र मी हाताने बनवेन, परंतु चारित्र्य नाही बनवू शकत. राजाला सुद्धा या चित्रकाराचं बोलणं पटलं. तो म्हणाला, तुझं बोलणं बरोबर आहे, चित्र हे हाताने रेखाटलं जातं, पण चरित्र हे मनाच्या विचारातून किंवा कृतीतूनच घडत असतं. राजाने त्या चित्रकाराला त्याच्या बोलण्याचे सुद्धा पैसे दिले, चांगल्या प्रकारे बक्षीस सुद्धा दिलं. आणि चित्रकाराने राजाला त्याच्या चारित्र्याची एक महान मूर्ती बनविण्याचा सल्ला दिला, जेणेकरून ते एक महान राजा बनू शकेल.
म्हणून भाग कसा दिलेला आहे. चित्र हाताने काढता येईल हो, आपल्याला सुद्धा चरित्र ही मनातूनच घडवायचं आहे. का भाग दिला? आपण सुद्धा बघा प्रॅक्टिस करतो ना चांगलं अक्षर बनवण्याची किंवा चित्र काढण्याची. खराब झालं कचऱ्याच्या डब्यात आपण टाकतो, पण खराब झालेले चरित्र आयुष्य पूर्णपणे खराबच करू शकतो. आपण हाताने काय करतो हे दिसू शकतं, पण आपल्या चरित्रातून आपले खरे व्यक्तिमत्व हे दिसत असतं. म्हणून आपले हात हे उत्तमाचं कार्य करत असतात. आपल्यामध्ये जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे. आपण बघा एखादं सुंदर चित्र जरी बनवलं, परंतु आपल्याला जर चारित्र्य आपल्याला घडवायचं आहे तर त्यासाठी आपल्या स्वभावामध्ये नक्कीच बदल करणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची कृती आहे. जय जय रघुवीर समर्थ.